नळदुर्ग नगरपालिकेच्या प्रचाराच्या दरम्यान जे आहे आज आमदार राणाजगजितसिंह पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. दादा, आज शुभारंभ तुमच्या हस्ते करण्यात आलेला आहे, काय एकंदरीत शहराचं विजन असणार आहे?
आपल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रचंड उत्साहामध्ये आपण बघितलं, एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते आणि प्रचाराचा शुभारंभ आपण आज केलेला आहे. नळदुर्ग शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे आणि इथल्या जनतेने मला आमदार म्हणून, विधानसभेतला त्यांचा प्रतिनिधी म्हणून दुसऱ्यांदा पाठवलं. आपलं सरकार आल्यापासून प्रचंड प्रमाणात योजना आपण आणल्यात, निधी उपलब्ध करून दिलाय. आपल्या शहराला लागूनच धरण असताना देखील पाणी आपल्याला उपलब्ध होत नव्हतं. जवळजवळ चाळीस कोटीची योजना मंजूर करून काम आता अंतिम टप्प्यात आलंय आणि आपण निर्णय घेतलाय की दररोज पाणी चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन नळदुर्गमध्ये पाणी उपलब्ध करून द्यायचं. महिन्या दोन महिन्यामध्ये हे काम जे आहे ते प्रत्यक्षात पूर्ण होणार आहे आणि सुरुवातीला दररोज आणि मग पुढच्या टप्प्यात चोवीस तास पाणी आपण उपलब्ध करून देणार आहोत. रस्त्याची कामं शंभर कोटीपेक्षा जास्तची रस्त्याची कामं आता आपल्या शहरामध्ये चालू आहेत. अतिशय दर्जेदार काम चालू आहे आणि रस्त्याच्या बरोबरीने नाले आहेत. आपल्या या परिसराचा आपण पर्यटन स्थळ म्हणून महाराष्ट्रातलं एक अतिशय महत्त्वाचं विकसित पर्यटन स्थळ म्हणून इथे पुढाकार घेतोय. आपल्या किल्ल्याचं महत्त्व तर आहेच, परंतु इथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या काही पटीने वाढवण्याच्या अनुषंगाने नियोजन चाललंय. इथे दोन एकशे लोकांना काम मिळालं होतं, हजार एक लोकांना तरी किमान काम कसं मिळेल आपल्या किल्ल्यातल्या पर्यटनाच्या माध्यमातून, असं आपलं नियोजन आता चालू आहे. एक रिसॉर्ट आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये अनेक अशी रिसॉर्ट येतील आणि रोजगार उपलब्ध होईल. आलेले पर्यटक इथे थांबतील. बसवसृष्टीचा विषय असेल, अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाचा विषय असेल, आपल्या वसंतराव नाईक साहेबांचा स्मारकाचा विषय असेल, भव्य अशी बौद्ध विहाराची जी आपण संकल्पना मांडली आहे आणि काम आता लवकरच सुरू करणार आहोत. किंवा मग आठ कोटीचा शादीखाना ज्याच्यासाठी आता निधी उपलब्ध काही प्रमाणात केला आहे, काम सुरू झालंय, हे सर्व पूर्णत्वाकडे न्यायचंय. नळदुर्ग हा नवीन तालुका निर्मितीचा प्रस्ताव देखील आपण दिलाय, अतिरिक्त तहसील कार्यालय झालेलं आहे. असे अनेक विकास कामं प्रत्येक समाजाची जी मागणी होती, मग समा त्यांना सभागृह पाहिजे असेल, अगदी दहा वीस लाखापासनं एक एक दीड दीड कोटीपर्यंतचे सभागृह, जेणेकरून प्रत्येक समाजाला आपलं हक्काचं स्थान असावं, बसायला, उठायला, कार्यक्रम घ्यायला, हेही आपण करतोय. आणि हा सर्वांगीण विकास करत असताना जात आणि धर्माच्या पलीकडे सर्वांनी जाणं अपेक्षित आहे. येताना याच कार्यक्रमात आपण बघितलं, मंदिरात गेलो आपण, तिथे आशीर्वाद घेतले मारुती रायाचे. पुढे आल्यानंतर दर्ग्यामध्ये आपण अभिवादन केलं, तिथे आशीर्वाद घेतले. आणि सर्व योजना या सर्व जातीच्या धर्माच्या लोकांसाठीच आपण राबवतोय. त्यामुळे कुठलाही भेदभाव न करता अपेक्षा स्वाभाविकपणे हीच आहे की विकास सर्वांचा असतो.
सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आपण म्हणतो, त्याच्या बरोबरीने सबका प्रयास देखील महत्त्वाचा आहे. आणि आज जनतेला मी विनंती केली आहे की जसा त्यांनी आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना अनेक वर्षांपासून प्रतिसाद दिला, त्यांचं प्रेम आशीर्वाद कायम जसं राहिलंय, जसं माझ्यावरती प्रेम आणि आशीर्वाद राहिलेत, तसेच आता आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बसवराज धरणे आणि आपले सर्व नगरसेवक, अगदी नय्यरभाईंसारखे ज्येष्ठ नगरसेवक आहेत, अनेक वर्ष आपल्या नळदुर्गची सेवा करणारे आहेत, अनेक जण जे आहेत, दासकर साहेब आहेत, काझी साहेब आहेत, सर्वांनी इथे आपल्या नळदुर्गची सेवा केलेली आहे आणि परत एकदा त्यांना संधी द्यावी आणि संधी देत असताना दणदणीत मताधिक्याने द्यावं. आपण कुठे कंजूशी केली नाही योजना आणताना, पैसे आणताना कुठे कंजूशी केलेली नाहीये. आणि तुम्ही हा आशीर्वाद मताच्या रूपाने दिल्यानंतर अजून जे काही लागेल, समजा आता दोनशे कोटी आले असतील, अजून पाचशे कोटी आपण आणू, परंतु नळदुर्गचा कायापालट केल्याशिवाय आपण थांबणार नाही. इथल्या लोकांचं जे काही त्यांना रोजगाराच्या माध्यमातनं, उद्योगाच्या माध्यमातनं पैसे मिळत आहेत, ते दुप्पट कसे होतील, घरात येणारे पैसे तिप्पट कसे होतील, चौपट कसे होतील, पाचपट कसे होतील, यासाठी आपले प्रामाणिक प्रयत्न आणि नियोजन झालेलं आहे. आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातनं नजीकच्या काळात प्रचंड यश मिळणार आहे आणि प्रचंड यश मिळण्याच्या अनुषंगाने प्रतिसाद देखील आज प्रचंड आहे, तो मतदानाच्या रूपाने मिळावा हीच माझी आग्रहाची विनंती आहे.
एकंदरीत दादा, आता.